नमस्कार. AMERICA AMERICA BHARATIY SOUL या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज ज्या काय मी एक दोन गोष्टी सांगणार आहे त्यात थोडासा विनोद आहे, थोडासा मिश्किलपणा आहे, पण या खऱ्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट एका माणसाची आहे. हा माणूस आणि त्याची बायको दोघंही माझे पेशंट होते. माणसाचं वजन अडीचशे तीनशे पाऊंड असणार, सहा फूट उंच. त्याची बायको पाच फूट एक इंच उंचीची, ऐंशी पंच्याऐंशी पाऊंड वजनाची. याला स्लीप ॲपनिया होता आणि हिला सी ओ पी डी किंवा क्रॉनिक लंग डिझीज म्हणतात. तो एवढा वाईट होता की त्याला ऑक्सिजन लावायला लागायचा. दोघेजण माझ्याकडे यायचे. मी म्हणाय म्हणायचो, ओ देने वाले तूने तो क्या कोई कमी न की, अब किसको क्या मिला ये तो मुकद्दर की बात है. दोघांच्या वजनाचा जर ॲव्हरेज केला तर ते नॉर्मल वेट होईल. या माणसाचं ब्लड प्रेशर चेक करताना माझं नेहमी त्याच्या हाताकडे लक्ष जायचं. त्याच्या हातावरती इथे एका न्यूड बाईचं चित्र होतं. यांच्या लग्नाला पस्तीस चाळीस वर्ष होऊन गेलेली होती. दोन तीन वेळा मी ते चित्र पाहिलं, ब्लड प्रेशरचा कफ लावल्यानंतर तिथे लक्ष द्यायचं. शेवटी मी त्याला एकदा विचारलं की अरे बाबा, तू तुझं लग्न एवढी वर्ष झाली आहेत, तू याला काही करून का नाही घेत? कारण की मोस्ट ऑफ the time असे लोक टॅटू करून घेतात, आर्मीत असतात, दारू पितात, सगळे करतात, हेही करतात. याची गोष्ट तशीच होती. तर म्हटलं बघ काहीतरी, can you not dress her up? म्हणजे परत टॅटूकडे जायचं आणि त्या बाईच्या इथे ड्रेस घालायचा. तो मला म्हणाला, Doc, I looked into it, मी पाहिलं त्या बाईला ड्रेस घालायला मला अडीचशे डॉलर लागतील. मी माझ्या बायकोला एवढा एक्सपेन्सिव्ह ड्रेस कधीच विकत घेतलेला नाही आहे, तर या बाईसाठी मी अडीचशे डॉलर कशाला वाया घालवू? त्याच्या उत्तरानं मला अनुत्तरित केलं. I hope की काहीतरी असेल आहे की ज्याने त्याला स्वस्तात ते करता आलं असतं. Tattoos are not cheap आणि बऱ्याच टॅटूजमध्ये काही वेळा मेटल असतं, काही टॅटूजमध्ये असतं आणि काही नाही. आणि रिलेटिव्हली जर टॅटूजमध्ये खूपच असले आणि त्यात आयर्न किंवा इतर मेटल असलं तर एम आर आय स्कॅन करताना one has to be very careful.
कारण it could cause burns. Some of the tattoos can also alter the images. छातीवरती वगैरे असले तर तुम्ही कॅट स्कॅन कराल, एम आर आय करायला गेला तर. त्यामुळे ज्या लोकांना अंगभर टॅटूज असतील त्यांनी एम आर आय करताना विचार करून त्यात आयर्न आहे की नाही ह्याची माहिती करायला पाहिजे. ही एक जस्ट जनरल माहितीची गोष्ट. भारतात अजून मी अंगभर टॅटू पाहिलेले नाही आहेत, त्यामुळे एक गोंधळाचा प्रकार जो आहे तो काही वेळा डेंजरस असतो. तर ही पहिली गोष्ट. दुसरी एक गोष्ट अशीच झाली होती की एकदा मला इमर्जन्सी रूममधून कॉल आला की एक बाई आली आहे, यंग बाई होती आणि तिचं लंग कोलॅप्स झालं आहे, तर तू ॲडमिट कर, पहा आणि तिला चेस्ट ट्यूब वगैरे टाक. म्हणजे काही वेळा काय होतं की lung is like an inflated tyre. आपलं टायर किंवा फुगा कसा असतो, त्याला जर कुठे भोक पडलं, काही वेळा निडलनी, काही वेळा ट्रॉमानी, इंजुरीनी किंवा काही वेळा स्पॉन्टेनियस, म्हणजे काही कारण नसताना जर भोक पडलं तर त्यातनं हवा लीक होते. ती हवा लीक झाली की ती लंग आणि चेस्ट वॉलच्या मध्ये तयार होते आणि मग ते लंग कोलॅप्स होतं. लंग जर कोलॅप्स झालं तर नॅचरली श्वासोश्वास लागतो आणि पहिल्यांदा दुखतं जेव्हा लंग कोलॅप्स होतं तेव्हा, आणि मग नंतर ते इन्फ्लेट करायला लागतं. इदर हवेची लीक जर अगदी थोडी असली तर नॅचरली बॉडी ॲब्सॉर्ब करते आणि जर लीक जास्त असली आणि बरंच लंग कोलॅप्स झालं असलं किंवा त्याने श्वासोश्वासाला बराच त्रास होत असला तर छातीमध्ये एक ट्यूब टाकून ती सक्शन करून हवा काढायला लागते आणि ती ट्यूब तशीच ठेवून मग जोपर्यंत लंग फुल्ली एक्सपॅन्ड होत नाही तोपर्यंत ठेवायला लागते. या प्रकाराला चेस्ट ट्यूब टाकतात म्हणतात. मी जी गोष्ट सांगतोय ती जवळजवळ पस्तीस अडोतीस वर्षापूर्वीची आहे. ही खूप जुनी गोष्ट आहे. तर मी या पेशंटला पाहायला इमर्जन्सी रूममध्ये गेलो, हिस्ट्री विचारली तर हिस्ट्री विचारलं कळलं की हिला ब्रेस्ट ऑगमेंटेशन करण्यात आलं होतं. म्हणजे छाती उभार दिसावी म्हणून त्याच्यामध्ये पूर्वी सिलिकॉनच्या पिशव्या टाकायचे किंवा काही लोक सेफ्टी म्हणून पाणी भरलेल्या किंवा सलाईन भरलेल्या पिशव्या टाकायचे, त्याने छाती उभार होते. आता हल्ली झाले की सिलिकॉनमुळे अमुक होतं तमुक होतं, तो जर लीक झाला तर, त्यामुळे हल्ली बरेच वेळा सिलिकॉन टाकत नाहीत. या बाईला असंच ब्रेस्ट ऑगमेंटेशनची सर्जरी करण्यात आली होती.
आणि ती करताना माझ्या माहितीप्रमाणे किंवा त्या सर्जरीमुळेच नीडल घातली गेली आणि लंग कोलॅप्स झालं होतं. बाईला थोडं दुखत होतं आणि खूप श्वास नव्हता, पण श्वास लागला होता थोडासा. यंग बाई होती. लंग बऱ्यापैकी कोलॅप्स झालं होतं, पन्नास टक्के कोलॅप्स झालं होतं. आता या बाईला चेस्ट ट्यूब टाकायला लागणार होती. म्हणजे छातीमध्ये एक छोटा कट करायचा स्काल्पेलनी, त्यातनं ट्रोकार म्हणजे एक मोठी सुई घालायची ज्याच्यावरनं एक चेस्ट ट्यूब अशी आतमध्ये सरकवायची आणि मग ती चेस्ट ट्यूब सक्शनला लावायची. माझा प्रॉब्लेम एवढाच होता की रिसेंट ट्रान्सप्ला रिसेंट ब्रेस्ट ऑगमेंटेशन केल्यामुळे सगळ्या गोष्टी पसरट झाल्या होत्या आणि एक्झॅक्टली कुठे और कुठपर्यंत ते झालेलं हे कळायला जरा डिफिकल्ट होतं. चेस्ट ट्यूब टाकताना जर स्काल्पेलनी ते आत घातलेली पिशवीला धक्का लागला, म्हणजे ॲनास्थीजिया द्यायचा असतो लोकल नीडलनी वगैरे किंवा त्या ट्रोकारनी, आणि जर ते फुटली ती पिशवी, तर या बाईनी जी कॉस्मॅटिक सर्जरी करून ब्रेस्ट ऑगमेंटेशन केलं होतं ते कंप्लीट धुळीस मिळणार आणि माया डोक्यावरती येणार की तुम्ही करायला गेला आणि हे झालं. त्यामुळे मला भयंकर चिंता होती. मी विचार केला, E R physician, emergency room फिजिशियननी normally हे केलं असतं, पण त्यांनीही विचार केला होता तोच. शेवटी मी ठरवलं की माझ्या दृष्टीने it's not worth doing that. Me chest सर्जनला बोलवलं आणि त्यांनी येऊन चेस्ट ट्यूब टाकली. फॉर्च्युनेटली काहीही कॉम्प्लिकेशन झाली नाही. लिटरली दीड दो दोन दिवसामध्ये आम्हाला चेस्ट ट्यूब काढता आली आणि तिला घरी पाठवण्यात आलं. गोष्ट सांगण्यातली मजा एवढी होती की दोन गोष्टी. एक म्हणजे रिसेंट ब्रेस्ट ऑगमेंटेशनमुळे तिची अशी पसरट झालेल्या ब्रेस्टमुळे मला प्रॉब्लेम झाला होता. चेस्ट ट्यूब टाकायला तोच प्रॉब्लेम इमर्जन्सी रूम फिजिशियनलाही वाटला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की या बाईला इन्शुरन्स नव्हता. मी तिला विचारलं की ब्रेस्ट ऑगमेंटेशनला तू एवढे पैसे कुठनं the less, insurance नाही आहे. तर मला उत्तर मिळालं की ती एका क्लबमध्ये डान्सिंग करायची आणि तिथे येणाऱ्या एका पॅट्रननी ब्रेस्ट ऑगमेंटेशनचे पैसे भरले होते.
I hope you get it. ती एका क्लबमध्ये नाच करायची, एक्झॉटिक नाच, ज्याच्यामध्ये जे लोक पाहायला येतात त्यातल्या एका माणसाने हिला पैसे देऊन हे ब्रेस्ट ऑगमेंटेशन करून घेतलं होतं. एनिवे, आजच्या दोन्ही गोष्टी थोड्याशा मिश्किल, ऑफबीट आहेत. Hope you enjoy it. तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you for watching. Have a nice day.